नारायणगाव येथील भैरवनाथ देवस्थान ट्रस्ट समस्त डेरे पंचमंडळी यांच्या वतीने आयोजित करण्यात येणारा भैरवनाथ महाराजांचा भंडारा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. पहाटे भैरवनाथ महाराजांना जलाभिषेक, त्यानंतर मांडव डहाळे व काठी पालखी मिरवणूक, सत्यनारायण महापूजा, जागरण गोंधळ व महाप्रसाद अशा स्वरूपाच्या धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. भैरवनाथ देवस्थान हे नारायणगावातील एक पुरातन देवस्थान असून समस्त डेरे पंचमंडळी या देवस्थानचे काम पाहतात. गेल्या अनेक वर्षापासून चैत्र शुद्ध चतुर्थीला भैरवनाथ महाराजांचा भंडारा आयोजित करण्याची जुनी प्रथा आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने महाप्रसाद म्हणून लापशी व शाकभाजी बनवण्यात येते व हा पारंपरिक महाप्रसाद चाखण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी दरवर्षी येथे होत असते. यावर्षी देखील दीड ते दोन हजार भाविकांनी भैरवनाथ महाराजांचे दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला असल्याची माहिती देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष अनिल डेरे यांनी दिली आहे. वर्षभर अनेक सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन देखील ट्रस्टच्या वतीने करण्यात येत असते. आपण पाहत आहात याच कार्यक्रमाची काही निवडक क्षणचित्रे.
हा उत्सव जवळजवळ मला आठवतोय, माझा जन्म एकोणीसशे चाळीस साली झाला आहे. त्याच्या अगोदर आमचे म्हातारी मंडळी उत्सव साजरा करत असायचे. सकाळी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक केला जातो. अभिषेकानंतर देवाला एक मानपान म्हणून मांडव डहाळे आणले जातात. पूर्वी बैलगाड्यांची मिरवणूक असायची, आता ट्रॅक्टरवर इतर वाहनांनी ते मांडव डहाळे येत असतात. त्याच्यानंतर दुपारी सत्यनारायण पूजा असते. आणि हे जे महाराज आहेत ते शंकराचे अंशात्मक अंश अवतार असल्यामुळं त्यांना साजेसा असाच कार्यक्रम पूर्वीपासून इथे केला जातो. आणि महाराजांचे समोर जी नागाची मूर्ती, ती प्रत्यक्ष काही लोकांनी ती मूर्ती पाहिलेली, तो नाग पाहिलेला आहे. आणि त्या स्वरूपात भैरवनाथ अजूनही काही डेरे मंडळींना, काही भक्त मंडळींना दर्शन देतात. ही फार मोठी आध्यात्मिकदृष्ट्या पाहिलं तर मोठी चांगली गोष्ट आहे. गेल्या वर्षी संपूर्ण मंदिरातले जे लेपन होतं शेंद्राचं, ते लेपन काढून टाकलं सगळ्या भक्तमंडळींनी, ट्रस्टी मंडळींनी त्याच्यात सहभाग घेऊन. आता जी मूर्ती दिसते ती इतकी सुबक आणि प्रत्यक्ष भैरवनाथ आपल्याशी बोलतात असं वाटतं.
दरवर्षी महाप्रसादासाठी नारायणगावातल्या पंचक्रोशीत भरपूर लोक येतात. साधारणपणे दीड शंभर ते दीडशे किलोचा लापशी भरडा बनवतो आपण आणि लापशी आणि भाजी त्या स्वरूपामध्ये आपण अन्नप्रसाद तयार करतो आणि अन्नप्रसाद संध्याकाळी दहा साडेदहापर्यंत चालतो. तोपर्यंत अन्नप्रसाद आहे तोपर्यंत आपण त्याचं नियोजन करतोच.
साधारण किती भाविक या महाप्रसादाचा लाभ घेतात?
सतराशे अठराशे लोक तर इझी होतातच, भाविक येतातच, पण दोन हजारापर्यंतचं बजेट असतं. हे मंदिर भैरवनाथ मंदिर, नारायणगावातलं राम मंदिर आणि मुक्ताई मंदिर आणि मारुती मंदिर ह्या एकाच वर्षी एकाच काळामध्ये ही मंदिराची उभारणी झालेली आहे. राम मंदिर, भैरवनाथ मंदिर आणि मुक्ताई मंदिराचं माप जे मंदिराचंच माप आहे ते एकाच टाईपचं आहे, जडणघडण सुद्धा एकाच टाईपची आहे आणि तेव्हापासून ही जुन्या परंपराप्रमाणे ते चालत आलेले आहे. त्याप्रमाणे आपण चैत्र शुद्ध चतुर्दशीला आपण हा उत्सव साजरा करत असतो. तर आत्ता काही दिवसापर्यंत ह्या मूर्ती कोणत्या कोणत्या आहेत, कशा प्रकारच्या आहेत हे कोणाला माहीत नव्हतं. पण ज्या वेळेला त्याचा पूर्व इतिहास घेतला गेला त्या इतिहासामध्ये भैरवनाथाच्या एका बाजूला त्रिपुर भैरवी माता आहे आणि दुसऱ्या बाजूला जोगेश्वरी माता आहे, असं तीन मूर्तींचा संगम आहे तिथं. प्रत त्रिपुर भैरवी माता, भैरवनाथ महाराज आणि जोगेश्वरी माता अशा प्रकारे त्यांचं आपण चैत्र शुद्ध चतुर्दशीला आपण त्यांचा उत्सव साजरा करतो. उत्सव साजरा करताना दरवर्षी सकाळीच्या वेळेला आपण जलाभिषेक करतो, अभिषेक करतो मूर्तीचा, यथासांग पूजा करतो. त्यानंतर मांडवडाळ्याची मिरवणूक आणतो, काठी पालखीची मिरवणूक आणतो आणि तदनंतर दुपारनंतर एक दोन ते तीनच्या दरम्यान सत्यनारायणाची महापूजा करतो आणि त्यानंतर एक जागरणाचा नवीन परंपरा एक आपली जागृत व्हावी म्हणून एक जागरण खंडेरायाचा जागरणाचा कार्यक्रम आपण चालू केलेला आहे. त्यानंतर संध्याकाळी सात वाजता महाप्रसाद द्यायच्या अगोदर आरती होते, आरतीनंतर तळी भंडार होतो. तळी भंडार झाला की आपण महाप्रसादाला सुरुवात करतो. काठी पालखीची मिरवणूक पुन्हा होते, काठी नाचवली जाते आणि महाप्रसाद झाल्यानंतर आपण त्या दिवसाची सांगता करतो.
पाटलांनी नारायणगावमध्ये पहिल्यांदा वरतिल्ले शिवारामध्ये मारुती आपले मारुती मंदिर आणि भैरव मंदिर ही त्यांनी एक पारंपरिक रूढ चालू केली, नियम चालू घालून दिले, पद्धत चालू केली आणि त्याच्यामुळे देणगी वगैरे स्वरूपात म्हणजे वर्गणी वगैरे अशी एक ठराविक रक्कम असा नियम पाडून दिला. त्याच्यामुळं आम्हाला इथं आर्थिक परिस्थितीला कोणाच्या घरी जावं लागत नाही, कोणाला म्हणावं लागत नाही, काय नाही. प्रत्येकाला प्रत्येकाच्या घरी पावत्या देतात, त्याप्रमाणे पैसे देतात. ठराविक रक्कम ठरलेली, इथं कुठल्याही अडचणी येत नाही. जेवणाचा कार्यक्रम, मुलं वगैरे सगळे आनंदात राहतात.
असं तू सांग सर्वांना होते.
म्हाताऱ्या माणसा म्हाताऱ्या माणसापासून आनंदात कार्यक्रम पार पडतो काय.
बोल रे.
आणि आमच्या भाऊसाहेबांनी फार चांगले काम करून ठेवले, एक पद्धत चांगली त्यांनी रूढ पाडून ठेवली मेन. त्याच्यामुळे विस्कळीतपणा नाही ना, त्याच्यामुळे सगळी मंडळी काय आनंदाने करतात ना, कोणाला राग होत नाही, कोणाला काय नाही काय नाही. आणि हाय तो प्रसाद गेल्यानंतर जी मंडळी आहेत ना, हे म्हाताऱ्या माणसासाठी घेऊन घरी जातात आणि आनंदाने प्रसाद नेतात काय, आणि सगळे म्हातारे वगैरे प्रसाद वगैरे खातात, आनंद लुटतात, एवढी मला सांगते.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.